Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
झुगरेवाडी येथील ग्रामस्थांचा Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश. बातमी आहे कर्जतमधून. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात झुगरेवाडी येथील ग्रामस्थांनी Shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्या कार्यप्रणालीवर प्रेरित होत तसेच उत्तर रायगडचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत Shivsena पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी महिला आघाडीच्या संघटिका करुणा बडेकर, पंचायत समिती माजी उपसभापती पंढरीनाथ राऊत, भीमसेन जी बडेकर, राजाराम शेळके, लक्ष्मण पोलसटे, संतोष पारधी, कविता पारधी, रामदास ठोंबरे, माधव निरगुडा आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. तर कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील झुगरेवाडी येथील ग्रामस्थांचा पालीबाई अनुजुगरे, शाणू मोनुक पादीर, वैशाली नरेश पारधी, नंदा गोविंद पाटील, नंदा गोविंद पाटील काळे, दत्ता पारधी, सुमननाथा जुगरे, रंजन मंगल जोगरे, लक्ष्मण भारदे, लक्ष्मी पारधी, वर्षा विजय राम जोगरे, शोभा किसन जोगरे, अर्चना कैलास जुगरे, जया यशवंत पारधी, लीला दाजी जुगरे, सुरेखा जुगरे, जनाबाई नाना पारधी, शकुंतला जोगरे, प्रतीक्षा ज्ञानेश्वर पारधी, मनीषा अनंता जुगरे, वंदना युरोपलेवारी, मनीषा हनुमान जोगरे पारधी तसेच बांधव ज्ञानेश्वर मनोहर पारधी, ताजी चांगली पार्टी, मंगळबाबू सुगवे, रघुनाथ मंगळ पारधी, भाऊ हरी खडके, आंबोविरो पारधी आदी बांधव उपस्थित आणि होते. आणि जाहीर प्रवेश आदी प्रमुखांसह अनेक कार्यकर्त्यांनी तसेच महिला भगिनींनी उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केला आहे. तर हा पक्षप्रवेश सोहळा कर्जतमधील Shivsena पक्षाच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात पार पडला. Maharashtra माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, Karjat.
जय आदिवासी. आज मित्रांनो, खरोखरच आज या व्यासपीठावरील आदरणीय नितीनदादा सावंत, सर्व व्यासपीठ आणि या ठिकाणी आलेले सर्व आपल्या आदिवासी बांधव, मला कदाचित बरेच जण ओळखत नसतील, पण मी आदिवासी समाज संघटनेचा जिल्हा अध्यक्ष मालू निरगुडा सागाचीवाडी. आपल्या समाजामध्ये रायगड जिल्ह्याभर आपण काम करतो. आज खरोखरच तुम्ही जो निर्णय घेतलेला अतिशय चांगला निर्णय आहे. तर मी पण या जिल्ह्यात काम करत असताना, तालुक्यात काम करत असताना खरोखर आपल्या समाजासाठी कोण योग्य माणूस आहे आणि आपल्या समाजाचा उद्धार करणारा कोण माणूस आहे त्या दृष्टीने तुम्ही जो निर्णय घेतला तो अतिशय चांगल्या पद्धतीने निर्णय घेतलेला आहे. तर एकमेव माणूस स्वच्छ प्रतिमेचा आणि आदिवासी समाजासाठी आदिवासींचा कैवारी ठरणारा एकमेव माणूस म्हणजे नितीनदादा सावंत आहे. मी अनेक वर्षापासून पाहतोय, तर त्या व्यक्तीचं काम जास्त आणि प्रसिद्धी कमी आहे. आपल्या समाजासाठी कितीतरी कामं केली जातात, मग तो दवाखान्याचा प्रश्न असू द्या, शिक्षणाचा ऍडमिशनचा प्रश्न असू द्या किंवा कोणाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी असू द्या, सरळ हाताने मदत करणारी एकमेव व्यक्ती म्हणजे नितीनदादा सावंत आहेत. परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारची प्रसिद्धी माध्यमांना कधी जास्ती हे दिलेलं नाही, म्हणजे बाकी लोकांचं काम कमी आणि प्रसिद्धी जास्ती अशा पद्धतीचं काम चालू आहे. तर मित्रांनो तसं नाही, यांचं काम जास्त आणि प्रसिद्धी कमी आहे. म्हणून आज तळागाळात आपला जो काही आदिवासी खेड्यापाड्याचा जो माणूस आहे त्यांच्यापर्यंत आपण खरोखरच पोहोचलेलो आहात आणि भविष्यासाठी आपल्याला अशा प्रामाणिक व्यक्तीची गरज आहे. म्हणून आपण जो काही सर्वांनी निर्णय घेतलेला आहे तो अतिशय चांगला आहे. नव्हे तर पूर्ण रायगड जिल्ह्यामधून जो आपला आदिवासी समाज आहे त्यांची नातीगोती आहेत, त्या नातेगोत्यांमार्फत आपण नितीन दादांना आमदार केल्याशिवाय राहणार नाही अशी आम्ही पण शपथ घेतलेली आहे. पात्रतेचा आमदार नितीन दादा सावंत यांनाच आपल्याला सर्वांना निवडून द्यायचंय. मला सर्वांच्या वतीने ग्वाही देतो आणि आपला जो ठाकूरजी पण येतील, काही तुम्हाला आपल्याला आमिष दाखवतील, काही खोटी आश्वासनं देतील, त्या आश्वासनाला बळी पडायचं नाही. सगळ्यांनी निर्धार पक्का करायचा आहे तर नितीन दादा सावंत हे आमदार झालेच पाहिजे आणि ती सर्वांनी आपण या ठिकाणी शपथ घ्यायची आणि आपण नितीन दादाला आमदार बनवल्याशिवाय गप्प राहायचं नाही असं या ठिकाणी आपण सर्वांच्या वतीने आपण या ठिकाणी ग्वाही करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
हिंदवी स्वराज्य संस्थापक अवघ्या राष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदवी सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होतो. माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, आदित्यसाहेब ठाकरे यांना या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. आज झुगरेवाडी गावातील ग्रामस्थ आणि माझ्या सगळ्या या ठिकाणी आलेल्या माता भगिनी यांच्या प्रवेशासाठी उपस्थित व्यासपीठावर माझे मार्गदर्शक सन्मानित संपर्क प्रमुख भीमसेन दादा बडेकर, माजी तालुका प्रमुख आणि माझे मार्गदर्शक शे शेळकेदादा, या ठिकाणी महिला आघाडीच्या उद्धव करुणाताई बडेकर आणि
हॅलो. हो, पाठवतो पाठवतो, आज पाठवतो थोडा.
संपूर्ण व्यासपीठ, व्यासपीठात संपूर्ण व्यासपीठाची माफी मी सगळ्यांची नावं घेत नाही, पण खास करून उल्लेख जर करायचा झाला तर कळंब जिल्हा परिषदेमधले माझे सगळेच पदाधिकारी, मग या ठिकाणी रविदादा बसला आहे, पोसाटे दादा आहे, या ठिकाणी सगळेच पदाधिकारी आहेत, त्या सगळ्याच पदाधिकारी आणि एक रामदास दादा एक म्हणजे त्याच्या बोलण्यामध्येच ती तळमळ जी असते आपल्या पक्षाबद्दल ती बघितली तर आपल्या सगळ्यांचंच या ठिकाणी स्वागत करतो.
हां हां. हो हो, पाठवतो.
आणि एवढ्या माता भगिनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आल्या आहेत, आपल्या सर्वांचं Shivsena बाळासाहेब ठाकरे या कुटुंबामध्ये मनापासून स्वागत करतो. आपला कुठला पक्ष नाही, आपलं एक कुटुंब आहे. आपल्या पक्षाचं कामच आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. जुगरेवाडीमध्ये रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाला आपण आलो होतो, त्या टायमाला आपल्या सगळ्यांशी बऱ्याच माता भगिनींशी आपल्याशी भेट झाली. त्याच्यानंतर मागच्या चार पाच दिवसापूर्वीच काही माता भगिनी या ठिकाणी येऊन गेला. परत त्यांनी सांगितलं की आपल्याला यायचं, दोन तीन दिवस त्यांचा विचार होता, पण गणपतीमुळे जमलं नाही तुम्हाला भेटायला, त्याबद्दल क्षमस्व तुमची माफी मागतो. आणि आज राम शेखदादांनी सकाळी सांगितलं, राजाराम दादांनी, की आज काही करून आपल्याला त्या सगळ्यांना भेटायचं माता भगिनी. मी बोललो या म्हणून, पण मला थोडा उशीर झाला. तुम्ही सगळ्या त्या ठिकाणी थांबला, आता दोन अडीच वाजले, जेवणाचा टाइम झालाय. तुम्ही त्या विश्वासाने या ठिकाणी आलाय. तुम्हाला एवढंच सांगेन की आपण एका कुटुंबात काम करूया. या मतदारसंघामध्ये फिरत असताना खांडस असेल, पाथरज असेल, या कळंब जिल्हा परिषद पूर्ण असेल, या इकडचा खालापूर तालुक्याचा काही भाग असेल, आपला आदिवासी समाज आजपर्यंत मुख्य प्रवाहापासून कुठेतरी लांब आहे असं मला मालूदादा त्या ठिकाणी जाणवतं. मालूदादा निरगुडा रायगड जिल्ह्याचे आपल्या आदिवासी समाजाचे अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करतायत. गेल्या पंधरा
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.